भाजपचे पदाधिकारी आणि आमदार यांची बैठक झाली अशी माहिती मिळते. काय
नाही नाही, वस्तुस्थिती हो, लपून छपून थोडी होते. भारतीय जनता पक्षाचे धाराशिवचे नेते आमदार राणा पाटील आणि बाकी त्यांची सगळी मंडळी, त्यांना मी सांगितलं होतं तुम्ही बोलवा, कारण शेवटी महायुतीमध्ये आमच्या पक्षाच्या तिकीट वाटपामध्ये काही गोंधळ निर्माण होऊ नये आणि परत एकदा धाराशिव जिल्हा परिषदेवर, पंचायत समित्यांवर फक्त आणि फक्त महायुतीची सत्ता यावी यासाठी जे काही मनातल्या आमच्या शिवसैनिकांच्या भावना आहेत त्या मी माझ्या माध्यमातून व्यक्त केल्या, कारण आमचे शिवसैनिक माझ्या पुढे त्यांच्या भावना व्यक्त करतील त्या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आणि त्या भावना घेऊन मी त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की काही ठिकाणी आपल्याला बदल हे करावे लागतील आणि काही ठिकाणी आपल्याला थोडेफार प्रमाणात चेंजेस करून जे निर्णय आहेत, जे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत त्यांना आपल्याला पाठबळ तिन्ही पक्षाला मिळून द्यावं लागेल आणि काही प्रमाणात ती चर्चा यशस्वी झाली. आम्ही आता परत माझ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर, माझे जिल्हाप्रमुख सूरज साळुंखे आणि त्यांच्याबरोबर मी बसतोय आणि बसून मार्ग काढेल, जेणेकरून पुढील काळामध्ये आम्ही प्रचाराची रणनीती ठरवून जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात हे भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे जिल्हा परिषदेचे सदस्य आणि तालुका म्हणजे पंचायत समिती वगैरे सगळे जास्त कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करतो.
सर, तुमचा बूम कनेक्ट आहे का? मी देतो तुम्हाला.
किती नाही, शेवटी फॉर्म्युला तोच आमचा ठरलेला आहे की जिल्हा परिषदेच्या भूमपरांडाच्या तेरा आणि भूमपरांडा सोडून इतर तीन विधानसभा मतदारसंघामध्ये दहा, या अशा तेवीस जागा शिवसेना लढणार आहेत आणि चोवीस जागा ह्या इतर तीन विधानसभा मतदारसंघात आणि सव्वीस जागा ह्या भूमपरांडा मतदारसंघात, अशा पंच पन्नास जागा या पंचायत समितीच्या आम्ही लढणार आहोत.
शिवसेना किती जागा लढवणार?
त्यामुळे हे धोरण मुंबईमध्येच निश्चित झालेलं आहे आणि त्या धोरणानुसारच करत आहे. काही ठिकाणी double double A B form दिले गेलेले आहेत, काही ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. तर ह्या दोन दिवसामध्ये ते कसं बंड शमवून आम्ही भविष्यामध्ये पंचायत समित्यांमध्ये, जिल्हा परिषदामध्ये काही समिती आहेत, स्वीकृत सदस्य आहे, इतर ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान देऊन पुढे त्यांना शब्द देऊन, पालकमंत्री यांना त्यांना मी स्वतः शब्द देईल, आमचे जिल्हा प्रमुख देतील, आमचे पदाधिकारी असलेले राजन साळवी देतील आणि काही प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्या त्यांच्या जे बंडखोर उमेदवार आहेत त्यांना शब्द देतील, जेणेकरून निवडणुका सुरळीत पार पडतील.
किती जागांमध्ये बदल होणार आहे रात्रीच्या चर्चेमध्ये?
नाही, आता चालली आहे चर्चा, चाललेली आहे, कारण शेवटी त्यांनी त्यांच्या लोकांना विचारलं, आम्ही आमच्या लोकांशी चर्चा करणार, परंतु समन्वयानं तोडगा काढणार आहोत आणि समन्वयानं तोडगा निघेल. त्यामुळे जो वाद विवाद वगैरे झाला होता तो वादविवाद शमवण्याचा प्रयत्न पालकमंत्री या नात्याने मी शंभर टक्के करणार आणि त्यात यशस्वी होईल याची मला खात्री आहे.
सर, काही जागा
भाजपच्या जागांवर भाजपच्या
काही अर्ज मागे
भैया भैया एक मिनिट.
जागांवर शिवसेनेच्या जागेवर भाजपचे उमेदवार जे आहेत ते
काही अर्ज मागे घेऊ.
नाही नाही
देण्यात आले.
हा आहेत ना, तेच
त्या
नाही साहेब, त्याला दोन
काही जागांवर त्यांचे
संदर्भात काय चर्चा झाली आहे का?
त्याला त्याला त्याला
काही
आहेत, काही जागांवर जागांवर आमचे सुद्धा आहेत.
जोडूनच असा प्रश्न आहे, आपण सव्वीस जागा आपण सव्वीस जागा असं म्हणतात भैया, सव्वीस जागा आपण असं म्हणतात, मात्र काही जागा ज्या आहेत ते भाजपचे तिथे उमेदवार उभा केले, त्या जागेची काही तोडजोड झाली, मग जागा
काही अर्ज मागे घेतले जाऊ शकतात का?
नाही नाही माझं माझं तेच म्हणणं नाही, जागा आमच्या वाढणार नाहीत.
वाढतील ना शिवसेनेचा?
जागा जे धोरण निश्चित झालेले मुंबईमध्ये तेवढ्याच जागा राहतील. फक्त काही ठिकाणी त्यांच्या बंडखोर झालेले आहेत, काही ठिकाणी आमचे बंडखोरांनी उमेदवारी अर्ज केलेले. बंडखोर असं मी म्हणणार नाही, आमच्या शिवसैनिकांनी केलेले आहे, त्यांच्या सुद्धा भावना आहेत, त्यांना सुद्धा अपेक्षा होत्या. शेवटी निवडणुकीमध्ये एकाच व्यक्तीला उमेदवारी देता येते, इतर लोकांना आपल्याला नाराज का होईना परंतु त्यांना मानाचं स्थान शिवसैनिक म्हणून द्यावं लागतं आणि ते आम्ही देऊ. आम्ही
साहेब, भूमपरंडा वाशीमधून
शिवसेनेच्या जागेवर शिवसेनेकडे आपण
क्षमता आहे.
भूमपरंडा वाशीमधून भाजप माघार घेणार का तेरा ठिकाणी?
भूमपरांडामध्ये तेरा जागा.
तुम्ही जे दावा करताय तेरा जागेवर.
आता चर्चा चालू आहे, आता चर्चेअंती काहीतरी सकारात्मक मार्ग निघेल याची आम्हाला खात्री आहे.
साहेब,
सर, गणेश गणेश नायकांनी नामोनिशान मिटवीन अशी टीका केली शिंदे साहेबांनी
गणेश नाईक पुन्हा एकदा आव्हान देत आहे. गणेश नाईकांनी असं काल
एकनाथ
ठाण्यामध्ये.
म्हणलंय की ठाण्यामध्ये
वरिष्ठ
ते एक गोष्ट
मला पक्षानं हे द्यावं, आम्ही नामोनिशान मिळून टाकील.
वरिष्ठांनी परवानगी दिली तर शिंदेचं नामोनिशान मिटून.
नाही, मला त्या त्या संदर्भात मी काय ऐकलेलं नाही किंवा बघितलेलं नाही. आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब सक्षम आहे हो प्रत्येकाला उत्तर द्यायला, त्यामुळे कुणी किती काही वल्गना केल्या तरी शेवटी गेल्या अनेक वर्षांपासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा हा सक्षम करण्यासाठी आणि ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला हा सक्षम करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे प्रयत्न करतात आणि आम्ही सोबत त्यांचे सहकारी सगळं आहोतच ना.
एकनाथ शिंदेंना वारंवार आव्हान देतात, कुठं खच्चीकरण
बरोबर, वारंवार वारंवार आव्हान दिलं जाते, वारंवार आव्हान दिलं जाते.
मला नाही वाटत की एकनाथ शिंदे साहेबांना ते आव्हान देत आहे.
करण्याचा प्रयत्न भाजपकडनं.
शेवटी एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे नेते आहेत, त्यामुळे राज्यामध्ये पक्ष आणि संघटना वाढवणं हे एकनाथ शिंदे साहेबांचं काम आहे. आज विचार करा की एकनाथ शिंदे साहेबांना तीन साडेतीन वर्षापूर्वी जी लोक म्हणजे कमी लेखत होती, आज त्यांनीच दाखवून दिलेले आहे. झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना हा क्रमांक दोनचा पक्ष हा ठरलेला आहे. विधानसभेमध्ये आम्ही दाखवून दिलेला आहे. त्यामुळे बोलणं फार सोपं असतं, करणं फार कठीण असतं आणि ते कठीण काम आहे ते एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलेलं आहे.
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी समज द्यायला पाहिजे. एकनाथ शिंदेबाबत वारंवार वक्तव्य होत आहेत.
ते शिंदे साहेब त्या ते शिंदे साहेब त्या विषयावर मुख्यमंत्र्यांशी बोलतील.
चल.